टाकळीचा पैलवान गंगावेस तालीम कोल्हापूर, कैलासवासी वस्ताद झुंजार सोलंकर यांचा चिरंजीव Sameer Shaikh करमाळा तालुक्यातला सोलापूर जिल्ह्यातला खडकीचा पैलवान बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरीचा बंधू आहे. कुस्ती चालू झालेली आहे. Sameer Shaikh हनुमान आखाड्याला असतोय, कालीचरण शाहू शाहू विजय गंगावेस तालीमीला असतोय.
ओ हनुमंतपुरी बाळू बोडके पैलवान, हनुमंतपुरी पैलवान बाळू बोडके.
चला लवकर बाळू बोडके हनुमंतपुरी आणि हनुमंतपुरी मैदानात आलेला आहे. बाळू बोडके हात या आणि Sameer Shaikh Kalicharan solankar संदीप बापू राजकर पंचायतच्या कुस्तीसाठी कुस्ती चालू झालेली आहे. तगड्या कुस्त्या चालू आहेत, धाव प्रतिधाव चालू आहेत. भव्य आणि दिव्य मैदान. हर्षल सदगीर महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती येत आहे, ज्याने दोन हजार एकोणीस ला नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, असा हर्षवर्धन सदगीर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा पहिला महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि नाशिक जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला आहे हर्षद सदगीर. पृथ्वीराज पाटील, पृथ्वीराज आत या. महाराष्ट्र केसरी हर्षवरून आलेले. हो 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 अरे काही घडू शकत.
ओ
हो, पंचाचा निर्णय अखेरचा.
बाळू बोडके चला आखाड्यावरती.
बंडू गायकवाडचा ऑपरेट गायकवाड कोणी आहे का?
बाळू बोडके आत या.
रोहित लोणकर इनाम द्यायला या. रोहित लोणकर, ओ दिनेश शेठ, एक मिनिट.
जरा हलगी बद्दल हो बापू एक मिनिट. भैयासाहेब, हो पंचाचा निर्णय. भैयासाहेब दोन हजार एकोणीस ला हर्षद सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाले आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिली मैदानी कुस्ती या मुंडव्यात केली होती, बरोबर का? टाळ्या करा जरा सर्वांनी. पहिली कुस्ती आणि कॉमेंट्रीला त्यावेळेस दोन हजार एकोणीस ला मीच होतो.
वा बाळू बोडके चला आखाड्यामध्ये. विजय आणि पराभवाची पर्वा न करता लढणारे हर्षद सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती आज मुंडव्यात लागणार.
आणि Sameer Shaikh आक्रमक झालेला आहे. परवा दिवशी करमाळ्याला हीच कुस्ती झाली होती, Kalicharan solankar आणि Sameer Shaikh.
बस चकार गार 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 फिरायला लागलेला आहे. दोन्ही पैलवान अतिशय मेहनती आहेत, कष्टाळू आहेत, जोड तोडत चाललेली दोन्ही पोरं आहेत, Sameer Shaikh आणि Kalicharan solankar. आणि लागत असलेली कुस्ती हनुमंतपुरे विरुद्ध बाळू बोडके. खरोखर अतिशय तगड्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचं मोलच होणार याच ध्येयानं आज मुंडवा ग्रामस्थ खऱ्या अर्थानं हटास करून राहिलेले आहेत. हनुमंतपुरी हात वरती करा पैलवान शिवरामदादा तालीम आणि बाळू बोडके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन. पलीकड काही घडू शकत. समीरने कब्जा घेतलेला आहे कालीचरणचा. कालीचरण खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी याच मैदानात हीच कुस्ती होते आणि पंचाचा निर्णय. करा टाळ्या,
करा की टाळ्या जरा जोरदार.
टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही. पलीकड कावरे पैलवान मोकळ तालीम हरिचंद्र बिराजदार नावाचा पट्टा विजय.
मान्य श्री केतुल शिंदे, मान्य श्री केतुल शिंदे या मान्यवरांनी कृपया मैदानात या. मान्य केतुल शिंदे,
अक्षय मधने सुहास गोडगे पहिला पुकार. चला पहिला आखाड्यामध्ये प्रसाद सस्ते संग्राम पाटील तयार व्हायचंय. भारत येऊन गेला मला.
महेंद्र आखाड्यात येऊन जावा. महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज पाटील मैदानात येऊन जावा. हनुमंतपुरे आणि बाळू बोडके कुस्ती चालू झाली. अनेक ठिकाणी ही कुस्ती ठरलेली आहे. अक्षय आलेला आहे, सुहास आत या लवकर. बस.
हो,
अरे पापण्या मिटूच नका, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहा. तीन मिनिटात कुस्तीचा निकाल लागणार असा होणार आहे. बस, थांबणे दोघांच्याही रक्तात नाही.
मान्य श्री विजय बाबूराव शिंदे आणि मान्य श्री केतुल बापू शिंदे पुढचे प्रमुख मान्यवर कैलासवासी विठ्ठल बाबूराव शिंदे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री विजय बाबूराव शिंदे, मान्य श्री राहुल विठ्ठल शिंदे, मान्य श्री केतुल विठ्ठल शिंदे यांच्या एक्कावन्न हजार रुपये नावाची कुस्ती एक्कावन्न.
शबास समीर, शबास कालीचरण. पलीकडं मनीष रायतेनं कब्जा घेतलेला आहे. सुहास गोडगे आलेला आहे. सागर दादा कुस्ती लावून घ्या, पाहुणे बोलून घ्या.
चला शिंदे परिवार चला लवकर. अरे आधी का फेटे बांधत नाही वरचे मान्यवर त्यांना. चला नितीन गायकवाड, अक्षय गायकवाड, प्रवीण जाधव फेटा बांधून घ्या. भैया नितीन गायकवाड, अक्षय गायकवाड, प्रवीण जाधव मान्यवरांना फेटा बांधून घ्या. हा पुढचे सांगतोय मी शिंदे नंतरचे. आणि त्यानंतर मान्य श्री देवेंद्र सुरेश भाट व मुकेश सुरेश भाट या मान्यवरांना एक फेटा बांधून घ्या.
शबास, पलीकडं मनीष रायतेनं कब्जा घेतलेला आहे.
पैलवान प्रसाद गायकवाड,
एक
रबा रबा बापू शिंदे चला लवकर.
आणि इकडं बाळू बोडके. चला कुस्ती चालू करून घ्या.
अनिल गोबरे,
एक खट्ट कुस्ती आनंद तारा कन्स्ट्रक्शन कंपनी जयवंतराव आनंदराव गायकवाड, प्रतापराव जयवंतराव गायकवाड यांच्याकडून एकावन्न हजार रुपये इनाम. अहो अकरा हजार रुपयापासून सुरुवात आहे, दोन लाख एकावन्न ते पंचवीस लाख रुपयाचं मैदान आहे नुसतं हँडल वरती आणि वैयक्तिक इनाम वेगळा आहे. सुहास गोडगे विरुद्ध अक्षय मदने एक खट्ट कुस्ती लागते.
तर इकडं कालीचरण आणि समीर धमाखासाची कुस्ती आहे. बाळू बोडके हनुमंतपुरे पलीकड लागलेली कुस्ती सुहास गोडगे विरुद्ध अक्षय मदने. प्रसाद सस्ते आखाड्यात या संग्राम पाटील मैदानात या अक्षय गरुड झालेली. अनिकेत मांगडे, सुदर्शन पोतकर, चला लवकर पैलवान. संदीप मोठे, शुभम शिंदाळे, जयदेव पटेल, दादा शेळके, आशिष वंडा तयारीला लागा.
नितीन गायकवाड, अक्षय गायकवाड फेटा बांधून घ्या. त्यानंतर देवेंद्र भाट, देवेंद्र भाट, मुकेश भाट.
आणि पुन्हा समीर आक्रमक झालेला आहे. खालून कालीचरण निघण्याचा प्रयत्न करतोय. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न होता समीरचा. इकडे बाळू आणि हनुमंत कुस्ती चालू आहे. पलीकडे मनीष रायते आणि भैरव माने अशी कुस्ती चालू आहे. सुहास गोडगेची मधने बरोबर कुस्ती चालू आहे. काटा कुस्त्या, खट्ट कुस्त्या, सगळा येचीव माल इथं आणलेला आहे. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी आहे. महाराष्ट्राची भूमी साधू संतांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीत, या पुण्यनगरीत मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. कुस्ती सारखा संघर्ष कुठल्याही खेळात नाही, पण त्याच्यावर मात करावी लागते. मात करून पुढे जावं लागतं, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही, असाध्य नाही, हे दाखवून दिलं शिवप्रभूंनी. शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते.
प्रसाद
येसाजी कंका, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. पहिला वार म्हणजे पैलवान. आणि हापते आणि उलटी दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. कुस्ती करा बाळू, कुस्ती करा हनुमंत, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अकराशे लोक कुस्ती पाहतायत घर बसल्या. कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनलवरती हे मैदान लाईव्ह चालू आहे आणि कुस्ती लागणार आहे प्रसाद सस्ते पैलवानची आखाड्यावरती. हो,
प्रसाद सस्ते आलेला आहे. मोशी गावचा पैलवान मामासाहेब मोळ कुस्ती संकुल विरुद्ध संग्राम पाटील आलाय भारतीय सेना दलाचा. सागर दादा, पाहुणे तयार ठेवा पुढच्या कुस्तीचे. एक खट्ट कुस्ती लागणार आहे आता. हीच कुस्ती धाराशिवला महाराष्ट्र केसरीला खुल्या गटात गादी विभागामध्ये आली होती आणि संग्रामनं तिथं प्रसाद वरती विजय मिळवला होता. आज तीच कुस्ती पुन्हा एकदा मुंडव्यामध्ये लागणार आहे. एक खट्ट लढत या मुंडव्याच्या मातीमध्ये लागणार आहे. त्रास आक्रमक झाला. मनीष रायते हप्ते भरत होता.
आणि हळूहळू मैदान उत्तरार्धाकडे वाटचाल करू लागलेलं आहे. शबास राहुल ना
चला प्रसाद सस्ते संग्राम पाटील.
आलेले दोन्ही पण आले, सागरचा पाहुणे पण आलेले आहेत. वा, एक सुंदर सोहळा याची देही याची डोळा आज संपन्न होतोय. याच मातीमधून कुणीतरी महाराष्ट्र केसरी होणार आहे, कुणीतरी हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिक वीर होणार आहे. मगाशी खाशाबा जाधवांचा सरांनी उल्लेख केला.
कैलासवासी श्री राजेंद्र नामदेव जाधव यांच्या स्मरणार्थ श्री नामदेव जाधव, नितीन सुरेश गायकवाड, मान्य कुमार अक्षय सुरेश ए अक्षय सुरेश गायकवाड आणि प्रवीण राजेंद्र जाधव यांच्यातर्फे पंचावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. पंचावन्न.
वाह, करा की टाळ्या जरा. पंचावन्न हजार रुपये इनाम आहे. पाहुणे आखाड्यात येऊन थांबले पैलवान
अरे अनिकेत मांगडे,
सुदर्शन कोतकर, अनिकेत मांगडे.
अनिकेत मांगडे, अनिकेत मांगडे, अरे येतो काय करतोय?
सुदर्शन आणि अनिकेत चला पटकन. तीन काटा लढती चालू आहेत. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या आज मुंडव्याच्या नगरीमध्ये चालू आहेत. सुदर्शन कोतकर, अनिकेत मांगडे, दुसरा पुकार सुदर्शन कोतकर आलेला आहे.
अनिकेत मांगडे,
शिवराम दादा तलेम महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजय हेही मैदानात उपस्थित होता. चला अनिकेत पटकन.
अनिकेत, अरे चल ना याला.
माणसं जरा जागा सोडा तिथून पैलवानांना येण्यासाठी. अनिकेत चल. सुदर्शन कोतकर, अनिकेत चला, सुदर्शन चला पटकन. एक.